नारायण राणेंच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानात. राजापुरात देवेंद्र फडणवीसांची शुक्रवारी जाहीर सभा. दापोलीच्या मेळाव्यामध्ये रामदास कदम यांची अनंत गीतेंवर खालच्या पातळीमध्ये टीका. तर वेडा माणूस बडबड करत असतो, आपण दुर्लक्ष करायचं, गीतेंचा पलटवार. तानाजी सावंतांच्या अध्यक्षतेखाली आज तेरणा कारखाना इथं शिवसेनेचा मेळावा. अर्चना पाटलांच्या प्रचारासाठी मैदानात उतरणार का याकडे लक्ष. महायुतीचा दक्षिण मुंबईचा उमेदवार ठरेना. भाजपची दक्षिण मुंबई संदर्भात आज आढावा बैठक, प्रमुख नेते राहणार हजर. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीरनामा आज प्रदर्शित होणार. जातीनिहाय जनगणना, हमीभावाचा मुद्दा जाहीरनाम्यात असण्याची शक्यता. रावेरच्या भाजप उमेदवार रक्षा खडसे आज भरणार अर्ज, तर अर्ज भरताना रक्षा खडसे करणार शक्ती प्रदर्शन. संदीपान भुमरे उमेदवारी अर्ज दाखल करणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत करणार शक्ती प्रदर्शन. जुन्नरचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील उमेदवारी अर्ज दाखल करणार, तर लांडेवाडी ते पुणे करणार शक्ती प्रदर्शन.